So hi everyone, good morning सगळ्यांना. तर बघा आता वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि वेदांचा आणि माझा चालू आहे नाश्ता. बघा फ्राईड राईस बनवलेला आहे, मसाला फ्राईड राईस. सो सगळ्यांना आवडतो आमच्या घरामध्ये हा राईस, जो की शिल्लक राहिलेला असतो आणि त्याला नंतर फ्राय कांदा वगैरे टाकून फ्राय करायचा. सो एकदम टेस्टी लागतो बघा. वेदांतला पण खूप आवडतो, तो पण दही आणि राईसच खात आहे बघा. सो चला नाश्ता करून घेतात आणि बोलते नंतर. आणि इकडे बघा सगळं आवरल्याच्या नंतर मला जायचं होतं माझ्या फ्रेंडकडे, जी की मला नवीन भेटलेली आहे, तिच्याकडे जायचं होतं मला. बोलवलं होतं कारण एकटं पण घरामध्ये खूप बोर होतं, त्यासाठी म्हटलं चला खेळाया तिच्याकडे जाऊन यावं आणि वेदांत पण खेळेल तिकडे गेल्यावर.
Hi Ruchika, how was your ride?
सो त्यासाठी बघा मी Ready होत होते आणि वेदांत बाहेर होता, त्या हिच्याबरोबर ऋत्विकाबरोबर खेळत होता.
Super. No, I'm going no. Not school. I am not asking about your school.
सो माझं मेकअप करणं चालू आहे इकडे, त्याला बोलत.
वेतू, मी चालले रे, I am going outside. मी चालले. Maybe another.
चल मग
No, I, I, I play with my friend. But you will come with me? But no, I am not. I am not going back. I am going my mommy's place. You want come?
यायचं का रे?
Start going.
No no no, I am going to my friend. You want to come with me?
I am not going.
Okay.
Okay, don't come.
So चला रेडी झालेले आहे मी आणि आता जाऊया तिकडे.
I'm video.
माझ्या फ्रेंडकडे जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे.
What what? Okay, video.
So चला भेटते तिकडे गेल्यावर.
गाडी बघ, सावली आली.
सो बघा फायनली तिच्याकडे जाऊन आलेले आहे मी, आत्ताच आलेले आहे आणि खूप गरमी होत आहे पायऱ्या चढल्यामुळे जरा. सो चला आता जेवायला बनवावं लागेल काहीतरी. तिच्याकडे गेल्यावर ॲक्च्युली मला व्हिडिओ शूट करायचं लक्षातच राहिलेलं नव्हतं, सो त्यासाठी नाही केलेला. सो चला जेवायला काहीतरी बनवते आणि नंतर बोलते.
मम्मा.
Hi everyone, say hi. <laughs> वेदांतला अजून खेळायचं होतं त्या बाळाबरोबर त्यांच्या, पण आता खूप उशीर झाला होता, एक दोन तास झालं मला त्यांच्याकडे जाऊन. सो म्हणून म्हटलं चल आता वे हो ना वेदांत, नंतर जाऊ अजून कधीतरी.
नाही, पुन्हा जाऊ उठल्यास.
हो हो, काय उठल्यास?
काय उठल्यास जाऊ. ते ते- त्यांच्याकडं उठलं जाऊन.
बरं बरं, हो, सारखं सारखं नसतं रे.
काय खरंच काय?
आता नेक्स्ट टाइम जाऊ. आता काय येतील आपल्या घरी. हम्म?
नाही, नाही.
जाऊ नंतर.
मला पण
असं मराठी फ्रेंड्स भेटल्यावर खूप छान वाटतं इकडे. सो ह्यांना पण खेळायला मराठी लेकरांबरोबर भारी वाटतं. सो त्यासाठी याला पण नको वाटायला होतं यायचं. छान एन्जॉय करत होते दोघे जण मिळून. तो पण हा ह्या- याच्याच एजचा आहे, है ना?
सेम टू सेम म्हणतोय मी.
हो.
मी बी आणि ते बी.
हो का? <laughs> बरं.
सेम टू सेम आहे ते.
नंतर माझ्या फ्रेंडकडनं आल्याच्या नंतर बघा माझं ब्लाऊज शिवायचं राहिलं होतं. ॲक्च्युली मी स्टार्टच केलं होतं, जस्ट सुरुवात केली होती शिवायला. आणि बघा फ्रंट पार्ट चालू आहे, अं, बाकीचं अजून काही राहिलेलं आहे. मागचा पार्ट आणि स्लीव्ज वगैरे सगळं राहिलेलं आहे. फक्त फ्रंट पार्ट अगोदर रेडी करून घेते आणि नंतर बाकीचं बनवते बघा. सो बघा finally front front part ready झालेले आहेत बघा. आणि बाह्या पण फक्त अटॅच करून घेतलेल्या आहेत अस्तरचं आणि मेन पार्टचं, त्याला पण डिझाईन करायची बाकी आहे. आता वाजलेले आहेत चार. सो आता बघा संध्याकाळची तयारी करावी लागेल झाडून वगैरे आणि स्वयंपाकाची पण. सो आता राहिलेला पार्ट उद्या शिवणार आहे, आज काही होणार नाही, त्यासाठी उद्या होऊन जाईल. सो चला शिवल्याच्या नंतर फायनली लुक कसा येतो ब्लाऊजला ते दाखवते तुम्हाला. आणि आता बाकीचे काम आवरून घेते मी आणि बोलते नंतर. आणि बघा फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. बटाट्याची भाजी बनवली आहे आणि इकडे राईस, इकडे राईस आणि चपात्या पण बनवून घेतल्या लगेच. फक्त आता किचन क्लिनिंग आणि भांडी धुवायचे बाकी आहेत. सो चला आता ते करून घेते आणि त्या अगोदर फ्रेश होते मी. बघा उन्हामध्ये पाऊस येत आहे, ऊन पडलेलं आहे तरी पण पाऊस येतोय थोडा थोडा, जास्त काही नाही, व थोडासा. आणि बघा माझ्या पाणी सुद्धा लक्षात नाही प्यायचं, स्वयंपाकाच्या वगैरे नादामध्ये होते तर पाणी पिण्याचं पण लक्षात नाही. मी कधी पाणी पिले हे पण माझ्या लक्षात नाही. सो म्हटलं चला आता निवांत थोडंसं पाणी तरी प्यावं, नाही तर लक्षातून गेलं की जातच पुन्हा. इकडे बघा भांडे रॅकला लावायचे बाकी आहेत. आणि आता किचन वगैरे पूर्ण क्लीन करून झालेलं आहे माझं. बघा कपडे आणून ठेवलेले आहेत, घड्या करायच्या बाकी आहेत. आता त्याचं बघू नंतर, आता काही मूड नाहीये माझा. आणि वेदांत खाली गेलेला आहे. <laughs> कुठे बाहेर? व्हॅनिला इसेन्स आण बर का वेदू. इकडं जायलात ना तुम्ही? इकडं कुठं चाललात मग? तर बघा, हे दोघे गेलेले आहेत बाहेर. थोडंसं सामान आणायचं होतं आणि वेदांतला पण बाहेर एक राऊंड मारून यायचा होता, त्यासाठी गेलेले आहेत. सो म्हटलं व्हॅनिला इसेन्स आणि ते पण भेटलं तर बघा, कारण उद्या वेदांतला कप केक बनवायचे आहेत. सो व्हॅनिला इसेन्स असल्यावर थोडंसं जरा टेस्ट छान येते. नसेल तरी चालेल, नाही भेटला तरी मी तसंच करणार आहे, पण म्हटलं भेटलं तर बघा. सो बघू आता भेटतंय का नाही ते, येतील आता ते नंतर कळेल, तोपर्यंत काही कळणार नाही. जा हँड वॉश करून ये. चांगले धू, केकच्या नादामध्ये चांगला धू जरा.
चला खा.
पेस्ट्री आणली का? पेस्ट्री
पहले इसकी अनबॉक्सिंग करें.
<laughs> अनबॉक्सिंग इकडे आण, मी कट करून देते. स्लोली काप, नाही तर खराब होईल बघ.
Yes.
आणि मी म्हंटल होतं ना कप केक बनवायचेत म्हणून. Show me.
I'm bringing a red.
It is pink. खा मग आता काय, एन्जॉय. अरे स्पून घे ना, तसं काय करतोयस? <coughs> बर्थडे तुझा एनी टाइम बर्थडे असतोय का?
पोट घेतलाय.
मिल्क, शॅम्पू, बटाटे, वांगे तर ऑलरेडी एवढे मोठे आहेत आपल्याकडे, तरी पण वांगे आणले. कधी म्हंटल वांगे आहेत म्हंटल होतं. खराब होईल तेच वांगे. मला एक बाईट दे की. क्रीम नको आम्हाला, नुसती क्रीम खा तू, मला क्रीम नको.
बाबा.
खालचं क्रीम नको म्हटलं तर मला हे दे, हे स्लोली खा. हम्म वाव. सो बघा, वेदांतने आणलेली आहे पेस्ट्री आणि ही एन्जॉय करत आहे त्याबरोबर पेस्ट्री बरोबर. हो ना वेदांत? सो चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.